झालं. बेसिकली येलो मोझाईक हा जो रोग आहे, जेव्हा सोयाबीन फुलावस्थेतून शेंगावस्थेमध्ये प्रवेश करायला लागतं त्यावेळेला मोठ्या प्रमाणात दिसून येतं. मग हे थांबवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, यासाठी आम्ही एक 2-3 सूत्र आम्ही सांगितलेली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे की बिगर हंगामी सोयाबीनची लागवड आपण करायची नाही. बिगर हंगामी म्हणजे रबीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये. दुसरं होतं ते म्हणजे पूर्व हंगामीसुद्धा लागवड करायची नाही. म्हणजे आपण पाऊस सुरू झाला की पेरण्या करतो, काही जणांकडे पाणी आहे म्हणून मेमध्येच पेरणी करतात, तसं पूर्व हंगामीसुद्धा आपण सोयाबीनची लागवड करायची नाही. तिसरा याच्यामधला मुद्दा म्हणजे आपल्या भागामध्ये शिफारसीत वाण जे आहेत त्याच वाणाचा आपण स्वीकार करावा. कारण मराठवाड्यातल्यामध्ये आपल्या 90 ते 100 किंवा 105 दिवसापर्यंतचे वाण हे चांगल्या प्रकारे येतात. परंतु जर आपण लाँग ड्युरेशनल 115, 120, 125 दिवसाचे वाण जर घेतले तर त्या वाणामध्ये थोडा येलो वेन मोझॅकचा प्रॉब्लेम येऊ शकतो. चौथी गोष्ट म्हणजे पेरणीपूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणं हे नितांत गरजेचं आहे, ज्यामध्ये वॉर्डन, कॅस्केड किंवा इलेक्ट्रॉन यासारख्या जे नवीन कॉम्बिनेशनमध्ये इन्सेक्टिसाईड प्लस फंजीसाईड, बुरशीनाशक प्लस कीटकनाशक एकत्र असलेले जे आहेत याच्यावर बीज प्रक्रिया करावी, जेणेकरून आपल्याला पिवळा विषाणूचा प्रादुर्भाव वेळीच रोखता येतो. त्याचबरोबर मी आवर्जून अजून एक सांगत असतो, गावनिहाय, मंडळनिहाय, तालुकानिहाय, जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय जसं जमेल तसं पेरणीचा कालखंड कमी ठेवावा. म्हणजे त्या गावातली पहिली पेरणी आणि दुसरी शेवटची पेरणी यातला कालखंड जास्तीत जास्त 10 ते 12 दिवसाचा असावा. का बऱ्याच वेळेला असं होतं की गावातली पहिली पेरणी कोणीतरी केलेलं असतं आणि त्यातली त्याच गावातली शेवटची पेरणी मग 1 ते 1.5 महिन्याचं अंतर असतं. अशा वेळेला त्या गावामध्ये येणारे पिवळा विषाणू या रोगाचं नियंत्रण करणं जिकरीचं होतं. आणि पिवळा विषाणूचं झाड आपल्याला दिसायला लागलं की ताबडतोब असं झाड बुडासकट उपसायचं आणि 1.5 फुटाचा खड्डा करून त्यामध्ये पुरायचं. याचा प्रसार जो आहे एका झाडापासून दुसऱ्या झाडाला जो होत असतो तो पांढऱ्या माशीच्या माध्यमातून होत असतो. त्यामुळं वेळोवेळी आपल्याला या झाडावरती पांढरी माशी आहे की नाही हे सुद्धा तपासून बघावं लागतं. जर पांढरी माशी दिसत असेल तर अशा वेळेला ॲसिटामिप्रिड जे की मार्केटमध्ये मानिक नावानं मिळतं किंवा थायोमिथेक्झाम जे मार्केटमध्ये ॲक्ट्रा नावानं मिळतं किंवा अलिकासारख्या ज्याच्यामध्ये थायोमिथोक्झाम प्लस लॅमडा सायोल्थ्रिन असे दोन्ही घटक आहेत, अशा आपल्याला कीटकनाशकाची फवारणी केली तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्याला वेळीच नियंत्रित करता येतो. जर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव अजून मोठ्या प्रमाणात असेल तर आपण एकरी 10 ते 12 पिवळ्या रंगाचे चिकट सापळे लावावेत, जेणेकरून त्या पिवळ्या रंगाला हे पांढरी माशी आकर्षली जाते आणि त्याला चिटकून त्याला आपल्याला नियंत्रित करता येते. जर यापेक्षाही जास्त प्रादुर्भाव असेल तर आपण एक ND काय म्हणतात टेक्नॉलॉजी आहे आपल्या शेतकऱ्यांनी शोधून काढलेली की पिवळ्या रंगाचा बारदाना घ्यायचा, प्लॅस्टिकचा बारदाना घ्यायचा, त्याच्यामध्ये एका साईडला एरंडीचं तेल लावा किंवा पेट्रोलियम जेली लावा किंवा ग्रीस लावा आणि चार चार ओळी धरून त्याच्यावरती असं फिरवा, त्याच्याकडून पांढरी माशी उडाल्यानंतर ताबडतोब त्याला चिटकते आणि त्याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे आपल्याला करता येतं. अशा पद्धतीनं आपल्या विभागातील सर्व शेतकरी मित्रांना इथं मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या पिवळा विषाणू जो सोयाबीनवरती मागच्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांना त्रस्त करतोय त्याचं आपण वेळीच नियंत्रण करावं.